अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 नोव्हेंबर 2024, वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. उत्पत्ती एकादशीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने व्यक्तींना भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात आणि या व्रतामुळे त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. कार्तिक कृष्ण पक्षातील ही उत्पन्न एकादशी किंवा उत्पत्ती एकादशी या नावाने ओळखली जाते. पुराणाप्रमाणे या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी तिथीचा जन्म झाला. एकादशी तिथी ही साक्षात विष्णूंची कन्या, तिने मू राक्षसाचा वध केला. आजच्या दिवशी उपवास करून एकादशीचे महात्म्य श्रवण केले तर 1000 एकादशी केल्याचे पुण्य मिळते व वैकुंठ लोकांमध्ये प्रवेश मिळतो. सर्व व्रतांमध्ये या उत्पत्ती एकादशीच्या व्रताचे विशेष असे महत्त्व आहे. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापे नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांमधील इतरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांना प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीचं व्रत करता सुरू करायचं आहे त्यांनी उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत करायला सुरू करू शकतात. उत्पत्ती एकादशीला आळंदी क्षेत्राचे महत्त्व अनन्यसाधारण सांगितलं जातं, कारण साक्षात श्री पांडुरंगाने स्वमुखे नामदेवराय यांना सांगितले होते की कार्तिक शुद्ध एकादशी माझी तर कार्तिक कृष्ण एकादशी ज्ञानोबाची. आम्ही कार्तिकामध्ये या एकादशीला कायम आमच्या लाडक्या ज्ञानोबाच्या सोबत असू आणि म्हणून कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला म्हणजेच उत्पत्ती एकादशीला आळंदी क्षेत्रामध्ये भव्य अशी यात्रा जी आहे तर ती भरत असते. हजारो वारकरी तिथे दर्शनासाठी येत असतात आणि म्हणूनच या उत्पत्ती एकादशीला सुद्धा विशेष असे महत्त्व दिले जाते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे. उत्पत्ती एकादशीला तुम्ही व्रत नाही केले तरीसुद्धा चालेल, परंतु घरामध्ये चुकूनही या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायच्या नाही आहेत. बऱ्याच जणांना हे माहीत नसतं, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर या गोष्टी केल्या तर पश्चाताप करावा लागेल. माता लक्ष्मी तुमच्या घरातून काढता पाय घेईल, घरामध्ये गरिबी येईल, दरिद्री संकट येऊ लागतील. तर अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला उद्याच्या दिवशी करायच्या नाहीत, त्याचबरोबर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सेवनसुद्धा करायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी प्रामुख्याने भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. असे मानले जाते की जे लोक विष्णूंची पूजा करतात आणि एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने करतात त्यांना त्यांच्या जीवनामध्ये यशासह मोक्ष प्राप्त होतो.
या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते. या दिवसाला हरिदिन असे सुद्धा म्हटले जाते. म्हणून या दिवशी काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते पाळले जातात. या नियमांचे पालन करूनच आपल्याला या एकादशीचं जे व्रत आहे तर ते करायचं असतं. तर या एकादशीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पदार्थ जो आहे तर तो म्हणजे तांदूळ. या दिवशी आपल्याला चुकूनसुद्धा तांदळाचं जे सेवन आहे, भाताचं जे सेवन आहे तर तो करायचा नाही आहे. तांदळापासून बनवलेले कोणतेही पदार्थ तुम्हाला खायचे नाही आहेत. तर तो पापड असतील, काहीसुद्धा असतील, हे तुम्हाला तांदळापासून बनलेले कोणतेही पदार्थ या दिवशी सेवन करायचे नाहीत. जर तुम्ही व्रत करणार असाल तर तुम्ही भाताचे सेवन अजिबात करणार नाही. परंतु जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः एकादशीचं व्रत करणार नसाल तरीसुद्धा या दिवशी तुम्ही भाताचे सेवन जे आहे तर ते चुकूनसुद्धा तुमच्या घरामध्ये करायचं नाही. असे मानले जाते की भात खाल्ल्याने व्यक्ती पुढील जन्मामध्ये सरपटणारे प्राणी म्हणून जन्म घेतात. तसेच तांदळात पाण्याचे प्रमाण बघा, तांदळामध्ये ना पाण्याचं प्रमाणसुद्धा जास्त असते. मनाचा कारक ग्रह असलेल्या चंद्रावरती पाण्याचा जास्त प्रभाव पडतो. यामुळे मन अस्वस्थतेकडे जाते आणि एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकत नाही. मनाच्या चंचलतेमुळे त्याचा आपल्यावरती आणि आपल्या कामांवरती मोठा परिणाम होतो. मनाची एकाग्रता नसल्यामुळे उपवासाचे नियम पाळण्यातही त्रास होतो. याच कारणामुळे एकादशीला भात खाणे हे वर्ज्य मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी कांदा आणि लसूण यासारखे तामसिक पदार्थ जे आहेत तर ते या पदार्थांचं सुद्धा तुम्हाला सेवन करायचं नाही. या दिवशी सात्विक आहारासोबतच आपल्याला श्रीहरींचा जप व उपवास जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मांस, मासे, अंडी जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला सेवन करायचे नाहीत. घरातच नाही तर बाहेर जाऊन सुद्धा तुम्हाला हे सर्व पदार्थ सेवन करायचे नाहीत. या दिवशी जर आपण असे पदार्थ सेवन केले तर आपल्याला महापापी असे म्हटले जाते. अशा व्यक्तींच्या डोक्यावरती वैष्णव देशद्रोही असल्याचा कलंक लागत असतो आणि म्हणून या दिवशी चुकूनही मांसाहार हा करू नये. त्याचबरोबर या पवित्र दिवशी आपल्याला चुकूनसुद्धा हरभरे, काळे चणे, चणे म्हणतो ना आपण, ते तुम्हाला खायचे नाहीत. मसूर डाळ, उडीद डाळ, मध यासारखे जे पदार्थ आहेत ते सुद्धा आपल्याला सेवन करायचे नाही आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही व्रत करणार असाल तर या व्रतामध्ये तुम्हाला फणस या फळाचं सुद्धा सेवन करायचं नाही, कारण फणस हे जे फळ आहे तर ते उपवासाला खाल्लं जात नाही. तर हे जे पदार्थ आहेत तर हे पदार्थ आपल्याला या एकादशीच्या व्रताला वर्ज्य ठेवायचे आहेत. या दिवशी काही कामं जी आहेत तर ती सुद्धा तुम्हाला वर्ज्य ठेवली जातात. म्हणजेच काय तर बघा, या एकादशीच्या दिवशी काही कामे केली जात नाहीत. यामध्ये पहिली जी चूक आहे तर ती आपल्याला अवश्य टाळायची आहे. तर ते म्हणजे तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नाहीये आणि तुळशीची पानंसुद्धा आपल्याला तोडायची नाही आहेत.
या दिवशी तुळशीच्या पानांचे सेवन देखील तुम्हाला करायचं नाही. प्रसादामध्ये वापरलेली पानं असतील तर ती तुम्ही खाऊ शकता, परंतु या दिवशी तुम्हाला तुळशीचे पानं तोडून त्याचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. पूजेमध्ये आपल्याला तुळशीची पानं ही अवश्य लागतातच, कारण एकादशी ही विष्णूंची पूजा आहे, तर ती तुळशी पत्राशिवाय ती विष्णूंची पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. यामुळे आपल्याला पूजेसाठी लागणारे जे तुळशीपत्र आहेत ही आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत, म्हणजेच आजच तुम्हाला तोडून ठेवायची आहेत. आणि जर चुकून तुमच्याकडून आजच्या दिवशी तोडायची राहिली असतील तर मग तुम्ही उद्याच्या दिवशी ती विकतसुद्धा आणू शकता. ज्या ठिकाणी फुलं वगैरे विकणारे असतात त्यांच्याकडे तुम्हाला सहजपणे तुळशीची पत्र जी आहेत तर ती मिळून जातील. त्यानंतर पुढची जी गोष्ट म्हणजे की बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला चुकून हे काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते अजिबात घालायचे नाही आहेत. त्याचबरोबर या दिवशी बघा महिलांनीसुद्धा चुकूनसुद्धा केस धुवायचे नाही आहेत, तसेच नखे कापायचे नाही आहेत, कारण असे करणे हे अशुभ मानले जाते. तर या अशा पद्धतीने या अशा महत्त्वाच्या काही ठराविक गोष्टींची काळजी आपल्याला उद्याच्या दिवशी घ्यायची आहे आणि उत्पत्ती एकादशी ही जी आहे ना तर ती आपल्याला साजरी करायची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.